आज जी गोष्ट सांगणार आहे ती भारतीय उद्योग विश्वाचे मुकुटमणी असलेले श्री रतन टाटा यांची. रतन टाटा हे उद्योग विश्वाचा मुकुटमणी तर होतेच, परंतु सर्व भारतीयांचा आदर्श होते व ज्यांच्यासमोर सर्वांना आदराने नतमस्तक व्हावेसे वाटे अशा व्यक्तिमत्वापैकी ते एक होते. एकदा इंडियन एअरलाइन्सच्या कर्मचाऱ्यांनी एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये अनोखा सर्वे केला होता. त्यामध्ये त्यांना विचारण्यात आलेला प्रश्न असा होता की मुंबईहून दिल्लीला जाणाऱ्या विमानात असा कोणता प्रवासी होता की ज्याचा तुमच्यावर सर्वाधिक प्रभाव पडला. यावर उत्तर देताना सर्वात जास्त समोर आलेले नाव म्हणजे रतन टाटा. अनेकांनी हे उत्तर दिले, त्यामुळे त्यांना कारण शोधण्याचा प्रयत्न केला गेला. त्यातून असे कळले की रतन टाटा हे असे व्यक्ती होते की ते अतिमहत्त्वाचे असून देखील त्यांच्या आजूबाजूला सुरक्षा रक्षक किंवा पर्सनल स्टाफ असा कोणताही नव्हता. त्यांची बॅग आणि फाईल ते स्वतः उचलत असत. विमानाने उड्डाण केल्यावर ते शांतपणे त्यांच्या कामाला सुरुवात करत असायचे व ते नेहमी ब्लॅक कॉफी प्यायचे. मात्र आपल्या आवडीची कॉफी कधी विमानात मिळाली नाही तरीही ते कधीही फ्लाईट अटेंडंट्स किंवा एअर होस्टेस किंवा विमानातील कुठल्याही स्टाफवर ते रागवले नाही. त्यांच्या साधेपणाचे अनेक किस्से आहे. ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर सरांनी टाटा समूहावर एक प्रसिद्ध पुस्तक लिहिलं. त्याचे नाव The Tatas How How a Family Built a Business and a Nation. या पुस्तकात त्यांनी रतन टाटा ज्यावेळी टाटा सन्सचे चेअरमन झाले तेव्हा ते जे आर डी टाटांच्या खोलीत बसले नाही व त्यांनी स्वतःसाठी एक साधी व छोटी अशी खोली तयार करून घेतली व तेथेच ते नेहमी बसायचे. जेव्हा एखादा कनिष्ठ अधिकारी बोलत असे त्यावेळी त्याचवेळी एखादा वरिष्ठ अधिकारी जर बाहेर आला तरी ते त्या कनिष्ठ अधिकाऱ्याचे काम पूर्ण होईस्तोपर्यंत त्या कनिष्ठ अधिकाऱ्याला ते थांबवत असत. त्यांच्यातील सर्वात जास्त असा हा गुण आहे की एखादा मोठा व्यक्ती जर आला तर आपण त्याच्या हाताखाली काम करणाऱ्याला थांबायला लावतो आणि मोठ्याला प्रथम प्राधान्य देतो. परंतु रतन टाटा हे कधीच असं करत नसत. ते जे जो कोणी व्यक्ती आहे त्यांना सर्व व्यक्ती हे समान होते. जो कोणी व्यक्ती उच्च नीच असा भेदभाव ते करत नव्हते. जे कोणी काम प्रथम घेऊन येत त्यांना ते प्राधान्य देत. तसेच एकदा सहा फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये ब्रिटनचे राजकुमार चार्ल्स हँक्स पॅलेसमध्ये रतन टाटा यांना समाजसेवेसाठी रॉकफेलर फाउंडेशनचा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड प्रदान करणार होते. मात्र या पुरस्काराच्या काही तास आधी रतन टाटा यांनी त्यांना समारंभात येऊ शकणार नाही असे सांगितले व त्याचे कारण त्यांनी त्यांचा टिटो नावाचा कुत्रा अचानक आजारी पडला हे सांगितले व जेव्हा चार्ल्स यांना ही माहिती दिली तेव्हा ते म्हणाले की हीच खरी माणसाची ओळख. रतन टाटा हे शिस्तबद्ध तर होतेच. साडेसहा वाजता बरोबर ते कार्यालयातून बाहेर पडत, परंतु कार्यालयातील कामासाठी कोणी जर घरी संपर्क केला तर ते अनेकदा चिडायचे. घरी एकांतात वाचन करायचे. त्यांना बडेजावपणा, दिखाऊपणा ह्याचा राग यायचा. जिद्द हे रतन टाटा ह्यांचं स्वभाव वैशिष्ट्य होतं. एकोणावीसशे बासष्टमध्ये रतन टाटा यांना जमशेदपूरमधील टाटा स्टीलच्या कारखान्यात काम करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी शॉप फ्लॉवर्समधील सर्वसामान्य कर्मचाऱ्याप्रमाणे निळ्या रंगाचा गणवेश घालून अप्रेंटिसशिप पूर्ण केली. त्यानंतर त्यांना प्रवक्ता व्यवस्थापक बनवले. नंतर ते व्यव व्यवस्थापकीय संचालकाचे सहाय्यक झाले. त्यांच्या मेहनती स्वभावाची ख्याती मुंबईपर्यंत पोहोचली. जे आर डी टाटांनी त्यांना मुंबईत बोलवून घेतले. आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या सेंट्रल इंडिया मिलने मिल व नेल्को कंपन्यांना रुळावर आणण्याची काम रतन टाटा यांनी तीन वर्षात पूर्ण केले व त्यांचा कायापालट केला. खूप साधे व्यक्तिमत्व असलेले असे हे रतन टाटा. करोनाच्या संकटात देखील रतन टाटा यांनी टाटा ट्रस्टकडून पाचशे कोटी व टाटा कंपन्यांकडून एक हजार कोटी रुपयांची मदत केली. स्वतःला धोक्यात टाकणाऱ्या डॉक्टर व आरोग्य सेवकांना राहण्यासाठी टाटाच्या लक्झरी हॉटेलचा वापर करण्याची ऑफर दिली होती. आज देखील भारतातील ट्रक चालक त्यांच्या वाहनाच्या बाजूला ओके टाटा असं लिहितात, जेणेकरून कळावं की हा ट्रक टाटा कंपनीचा आहे व जागतिक स्तरावर मोठा ठसा उमटवणारे टाटा कंपनीचे मोठे योगदान आहे. भारतीय संस्कृती व परोपकार, निस्वार्थीपणा, साधेपणा, नम्रपणा, सामाजिक बांधिलकी सर्व गुणांनी युक्त, नेहमी दुसऱ्यांचा विचार करणारे असे हे रतन टाटा. एकदा मुंबईमध्ये खूप जोरात पाऊस येत होता व व रतन टाटा हे आपल्या कारमध्ये बसलेले होते. त्यांनी बघितले की हे कुटुंब पूर्ण पावसामुळे भिजत आहे व एका फ्लायओव्हरचा आधार घेऊन हे त्या पावसाची थांबण्याची वाट बघत आहे. हे बघून त्यांना अतिशय वाईट वाटले. म्हणजे मध्यमवर्गीय लोकांसाठी देखील अशी कार बनवली पाहिजे की जी त्यांना कमी किमतीत मिळेल व ती त्यांना सेफ वाटेल. यासाठीच त्यांनी टाटा नॅनो ही कार बनवली. अगदी कमी किमतीत असणारी ही कार सामान्य लोकांचा विचार करून त्यांनी बनवली. म्हणजे एवढे श्रीमंत असून देखील ते गरीब लोकांचा, मध्यमवर्गीयांचा, सर्वांचाच विचार करतात. यावरूनच त्यांची दिलदारपणा, सामाजिक बांधिलकी दिसून येते. रतन टाटा यांचे मानणे होते की व्यापार फक्त नफा कमवण्यासाठी नसून सामाजिक व राष्ट्राबद्दल आपली काहीतरी जबाबदारी असते व ती पूर्ण करण्यासाठी करायला हवा. टाटा समूहाने शिक्षण, स्वास्थ्य व पर्यावरणातील क्षेत्रात खूप उल्लेखनीय असे कार्य केले आहे. अशा या भारतीय उद्योग विश्वाचा मुकुटमणी असलेल्या रतन टाटा यांना माझा मानाचा मुजरा.